नमस्कार मित्रांनो, MPSC rajyaseva 2025 मुख्य परीक्षेच्या अनुषंगाने नव्याने समाविष्ट करण्यात आलेला सामाजिक न्याय म्हणजे socialjustice या टॉपिकची तयारी कशी करावी या संबंधित विद्यार्थ्यांचे भरपूर कॉल आले. तर या व्हिडिओमध्ये आपण तेच जाणून घेणार आहोत की socialjustice म्हणजे सामाजिक न्याय या विषयाची किंवा टॉपिकची Roadmap आणि strategy एक्झॅक्टली कशी असायला पाहिजे आणि त्याचा अप्रोच कसा असायला पाहिजे जेव्हा तुम्ही सुरुवात करता तेव्हा. तर बघा, सुरुवातीला आपल्याला वेटेज समजणे आवश्यक आहे की या टॉपिकला किती वेटेज आहे ऍक्च्युअली एक्झाम मध्ये. तर बघा, आपण इथे बघतो आहे की UPSC civil service एक्झामिनेशनचे जे PYQs आहे किंवा जे काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन विचारला गेलेले आहे त्या अनुषंगाने इथे ते अनालिसिस आहे. राज्यसेवेची आपली ही पहिली परीक्षा आहे. तर बघा, UPSC civil service examination मध्ये 2025 म्हणजे यावर्षी झालेली जी काही मेन्स होती त्यामध्ये 4 प्रश्न विचारले गेले सोशल जस्टिसचे आणि किती मार्काला? 55 मार्काला. 24 मध्ये 2 प्रश्न विचारले गेलेले आहे 25 मार्काला, 23 मध्ये 4 प्रश्न 60 मार्काला, 22 मध्ये 5 प्रश्न 65 मार्काला, 21 मध्ये 3 प्रश्न विचारले गेले 35 मार्काला आणि 20 मध्ये 3 प्रश्न आहे 40 मार्काला, 19 मध्ये 3 प्रश्न 35 मार्काला आणि 18 मध्ये 3 प्रश्न 40 मार्काला विचारले गेलेले आहे. तर इथे आपण काय समजू शकतो की नंबर ऑफ क्वेश्चन म्हणजे की प्रश्नांची संख्या जवळपास ऑन अन ॲव्हरेज 2 ते 4 प्रश्न आहेच, करेक्ट. आणि त्याही पलीकडे आपल्याला मार्क जर विचारात घेतले आपण तर जवळपास 30 ते 60 मार्क्स हे या टॉपिकला अलॉटेड आहे. आता इथे 30 ते 60 मार्क म्हणजे रेंज खूप व्हॅरी होताना दिसतंय, डबल होताना दिसतंय. त्याचं रिझन म्हणजे काय की GS2 मध्ये socialjustice तर आहे पण त्यासोबत गव्हर्नन्स हाही टॉपिक आहे, त्याला आपण प्रशासन म्हणतो. आणि खूप वेळा प्रश्न असे डिझाईन केले जातात जे गव्हर्नन्स आणि socialjustice यांचे कॉम्बिनेशन मध्ये असतात. जर गव्हर्नन्स मध्ये असे काय स्टेप घेतला पाहिजे की आपल्याला socialjustice achieve होईल, करेक्ट. तर मी ते प्रश्न जे गव्हर्नन्सच्या अंडर येतात आणि सोशल जस्टिसच्या अंडर येतात ते सर्व इथे मी काउंट करतो आहे, जेणेकरून आपल्याला ते एक आयडिया येईल की मॅक्झिमम आपल्याला किती तयारी करायची आहे, करेक्ट. तर इथे तुम्हाला रेंज खूप जास्त व्हॅरी होताना दिसत आहे, त्याचं कारण ते आहे, करेक्ट. त्यानंतर पुढे बघा, socialjustice विषयाचं महत्व काय. आता सुरुवातीला socialjustice आपला जनरल स्टडी 2 या पेपरच्या अंतर्गत येतो. फक्त सामाजिक न्याय किंवा socialjustice या पेपरमध्ये आहे का? नाही. या व्यतिरिक्त आपलं प्रशासन गव्हर्नन्स आहे, त्या पलीकडे आंतरराष्ट्रीय संबंधी त्यामध्ये येतो आणि सर्वात महत्वाचं म्हणजे राज्यव्यवस्था म्हणजे पॉलिटी येतो, करेक्ट. आता या सर्व विषयांच्या तुलनेत सामाजिक न्यायावर सर्वात कमी म्हणजे 2 ते 4 प्रश्न आपल्याला दिसत आहे. तर मग या टॉपिकला आपण ऑप्शन मध्ये ठेवून येऊ शकतो, तर असं बिलकुल करू नका. त्याचं रिझन काय आहे की मेन एक्झाम मध्ये तुमचा एकही प्रश्न जर तुम्ही सोडला किंवा तो अटेम्प्ट केला नाही तर तुम्ही जवळपास रेसमधनं बाहेर जाताय. म्हणून तुम्हाला सर्व प्रश्न अटेम्प्ट करायचे आहे, त्यामध्ये तुमचे सामाजिक न्याय म्हणजे सोशल जस्टिसचेही प्रश्न येणार आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे काय, सामाजिक न्याय हा जो टॉपिक आहे ना त्याचा जो सिलेबस किंवा त्याचे काही प्रश्नांचे रेंज म्हणतो आपण, कुठकुठल्या टॉपिक विचारलं जातं ते फिक्स आहे. 8-10 टॉपिक आहे, त्या 8-10 टॉपिकवरच प्रश्न विचारले जातात. ते कुठल्या 8-10 टॉपिक आहे ते आता मी तुम्हाला पुढल्या स्लाइडमध्ये समजून सांगतो. बघा, टॉपिक वाईज वेटेज. आता मी मागील जवळपास 2013 ते 2025 जे UPSC चे पेपर झालेत ना मेन्सचे, त्यामधनं सर्व प्रश्नाचं अनालिसिस केल्यावर मला असं कळालं की बाबा हेल्थ या टॉपिकला सर्वात जास्त प्रश्न विचारला चाललेला आहे, 5 प्रश्न, करेक्ट. आणि त्यानंतर एज्युकेशनवर किती प्रश्न विचारला चाललेला आहे, 5 प्रश्न, दुसरा महत्वाचा टॉपिक आहे. त्यानंतर सेल्फ हेल्प ग्रुप, स्वयंसहायता गट, यावर 5 प्रश्न विचारला गेलेले आहेत. आपल्याला वाटतं की हा टॉपिक इतका महत्वाचा आहे, UPSC ला तो खूप महत्वाचा आहे, कारण सेल्फ हेल्प ग्रुप स्वयंसहायता गट हा एक गव्हर्नमेंटचा असा टूल आहे की त्याच्या अंतर्गत रुरल डेव्हलपमेंट करणे आणि विशिष्ट म्हणजे एक प्रवर्ग म्हणजे वुमन, करेक्ट, यांची खूप इझी होऊन जातं. म्हणून सेल्फ हेल्प ग्रुपवर दरवर्षी प्रश्न हा ऍक्च्युली आपल्याला दिसतो पेपरमध्ये, करेक्ट. त्यानंतर वल्नरेबल सेक्शन ऑफ society, जसं SC आहे, ST आहे किंवा डिसेबल पर्सन आहे आणि त्यांच्या संबंधित असलेले वेलफेअर स्कीम्स आणि प्रोग्राम या संबंधित 5 प्रश्न विचारले गेलेले आहेत, करेक्ट. म्हणजे आपल्याला स्कीम्स, प्रोग्राम, वल्नरेबल सेक्शन जे म्हणतो आपण, marginalise section of society, correct, त्या संबंधित वाचणे आवश्यक आहे. त्या पलीकडे पॉवर्टी आणि मालन्यूट्रिशन, गरिबी आणि कुपोषण यावर 4 प्रश्न विचारले गेले. वुमन एम्पॉवरमेंट, महिला सक्षमीकरण यावर 3 प्रश्न विचारले गेले, करेक्ट. मागील व्हिडिओमध्ये जसं society च्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की वुमन आणि वुमन एम्पॉवरमेंट हा अतिशय महत्वाचा टॉपिक आहे. आता society मधला वुमन आणि socialjustice मधला वुमन एम्पॉवरमेंट हे दोन्ही लिंक होतात, म्हणून तिथे जेव्हा वाचतो आपण वुमन डेव्हलपमेंट वगैरे तेव्हा तुम्हाला socialjustice ही वाचायला पाहिजे, म्हणजे तुमचा टॉपिक लिंक होतात, correct. Human resource development HRD, मानव संसाधन विकास यावर 3 प्रश्न विचारले गेले. HRD एक पूर्ण आपल्याला जुन्या पॅटर्ननुसार सब्जेक्ट होता, एक पूर्ण पेपर होता, इथे आपल्याला 3 प्रश्न दिसतात त्यावर. सोशो इकॉनॉमिक डेव्हलपमेंट, सामाजिक आर्थिक विकास यावर 3 प्रश्न आहे आणि कायदे ऍक्ट यावर 2 प्रश्न आहे. कायदे कुठले विचारले जातात? socialjustice achieve करण्यासाठी जे कायदे असतात, फॉर एक्झाम्पल जसं मानून चला की RTE act, right to education act आहे, करेक्ट. त्यानंतर rights of persons with disabilities act, correct. तर अशा अनुषंगाने जे महत्वाचे असे ऍक्ट आहे जे आपल्याला socialjustice म्हणजे सामाजिक न्याय अचीव्ह करायला आवश्यक आहे ते कायदे तुम्हाला वाचायला पाहिजे, करेक्ट. तर हे कायदे आपण बघणार आहोत की कुठले वाचायला पाहिजे. त्यानंतर बघा सुरुवात कशी करावी या टॉपिकची. तर सुरुवातीला बघा की या टॉपिक बद्दलचा एक कुठलं स्टँडर्ड पुस्तक नाही आहे मार्केटमध्ये आहे, पण मी तुम्हाला रिकमेंड काय करेन की रेफरन्स बुक तुम्ही वाचू नका, ठीक आहे. ते रेफरन्स बुक याच्यासाठी वाचू नका कारण हे जे टॉपिक आहे हे इन जनरल तुम्ही तुमच्या रिसर्च मधूनही करू शकता. आणि आपल्याला जसं मी society च्या व्हिडिओमध्येही तुम्हाला म्हटलं होतं की बाबा तुम्हाला इतका वेळ नाही आहे आता, करेक्ट. 3 महिने आपल्याकडे अवेलेबल आहे, 3-3.5 महिने, आणि त्यामध्ये जर तुम्ही एखादं कुठलं रेफरन्स पुस्तक वाचत राहिले तर काय होईल की तुमचा वेळ खूप जाईल. त्यापेक्षा काय करा, तुम्ही नोट्स वाचा, ठीक आहे. रेफरन्स बुक वाचू नका, त्यापेक्षा तुम्ही नोट्स वाचा आणि जे टॉपिक मी तुम्हाला सांगितले आहे त्या टॉपिक बद्दलची तुम्ही माहिती त्यामधनं वाचू शकता, करेक्ट. त्या पलीकडे वेटेज वाईज वाचन करा. आता वेटेज जसं मी तुम्हाला समजून सांगितलं, हेल्थ आहे, एज्युकेशन आहे, वल्नरेबल सेक्शन्स ऑफ society आहे, करेक्ट, वुमन आहे, करेक्ट. तर या टॉपिकचं वाचन तुमचं चांगलं करा आणि त्या संबंधी जितकी माहिती चांगली घेता येते ते तुम्हाला घ्यायला पाहिजे, करेक्ट. त्यानंतर फर्स्ट रिडिंग करा. तुमची फर्स्ट रिडिंग जसं मी तुम्हाला सांगितलंय की बाबा तुमचा जो फर्स्ट मंथ आहे, पहिला महिना, ठीक आहे, यामध्ये तुमचे जे नवीन टॉपिक आता नव्याने समाविष्ट करण्यात आलेले आहे MPSC द्वारा ते वाचून झाले पाहिजे. आणि हा टॉपिक असा आहे की जर तुम्ही प्रॉपर वाचला, जे टॉपिक वाईज जर वाचला, तुमचा 15 दिवसात तो तयार होतो, इतका सोपी टॉपिक आहे, करेक्ट. तर फर्स्ट रिडिंग करणे आवश्यक आहे कुठल्याही परिस्थितीत. त्यानंतर इंटरनेटचा वापर करा. हा विषय तर इंटरनेटच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने तयार होतो, करेक्ट. इंटरनेटचा वापर करा. त्याच प्रकारे आपल्याला AI चे जसे टूल्स आहे, चॅट GPT वगैरे, यामधनं तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने इन्फॉर्मेशन मिळणार. आणि याबद्दल तुम्हाला काय वाचायचं आहे, सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्हाला सर्च करायचं आहे गव्हर्नमेंट स्कीम्स, कारण खूप आवश्यक असतात socialjustice achieve करायला, करेक्ट. तर गव्हर्नमेंट स्कीम त्यानंतर त्यांचे प्रोग्राम्स जे असतात ते तुम्हाला वाचायला पाहिजे, करेक्ट करेक्ट. त्यानंतर तुमचे काही गव्हर्नमेंट द्वारा रिपोर्ट पब्लिश केला जातात, करेक्ट. आणि त्या रिपोर्टचा तुमचा डेटा खूप महत्वाचा असतो, तुमच्या आन्सरमध्ये तो डेटा सांगणे खूप महत्वाचा आहे, करेक्ट. त्याही पलीकडे आपल्याला काही केस स्टडीजही खूप महत्वाच्या असतात. केस स्टडीज थ्रू तुमच्या आन्सरला आणखी व्हॅल्यू मिळतं, म्हणून केस स्टडीज तुमच्या युनिक असायला पाहिजे, करेक्ट. आणि ते तुम्ही लिहून ठेवायला पाहिजे, तुमच्या नोट्स बनवायला पाहिजे, करेक्ट. आता शॉर्ट नोट्स बनवा, पण अत्यावश्यक असेल तेव्हाच, करेक्ट. जसं मी तुम्हाला म्हटलं की बाई नोट्स वाचा, आता नोट्स वाचताना तुम्ही शॉर्ट नोट्स कशा बनवणार आहे? जसं मी तुम्हाला सांगितलं की बाबा तुम्ही कुठली नवीन माहिती वाचली तर त्या संबंधीच्या तुमच्या वन पेजर नोट्स तुम्ही बनवून ठेवा. पण शॉर्ट नोट्स तेव्हाच बनवायच्या जेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट खूप लक्षात राहत नाही किंवा असं म्हणू की खूप स्कॅटर्ड इन्फॉर्मेशन आहे, कदाचित ते मला शोधायला आणखी वेळ लागेल, तर आत्ताच मी लिहून ठेवतो जेणेकरून मला पुन्हा इकडे तिकडे भटकावं लागणार नाही. तर त्याच्याच तुम्ही शॉर्ट नोट्स बनवा, प्रत्येक गोष्टीच्या शॉर्ट नोट्स नाही बनवायच्या, करेक्ट. सर्वात महत्वाचं म्हणजे काय, टॉपिक वाचन झाल्यावर त्या संबंधित UPSCचा PYQ लिहून बघायचा आहे. हे अतिशय महत्वाचं आहे. वाचन जितकं महत्वाचं आहे त्याच्यापेक्षा महत्वाचं आहे तुम्हाला टॉपिक वाचन झाल्यावर पूर्ण हा जो काही आपला सब्जेक्ट आहे socialjustice, तो वाचन झाल्यावर नाही, टॉपिक म्हणजे काय, हेल्थ जर वाचला तुम्ही त्या संबंधित UPSCचा जो PYQ आला तो तुम्ही वाचूनच घेतल्यावर एक वेळा सॉल्व्ह करून बघणे आवश्यक आहे, ठीक आहे. वाचून घेतल्यावर सॉल्व्ह करणे आवश्यक आहे. अदरवाईज तुम्हाला पुढे पुढे जसं जाल, दुसरे दुसरे टॉपिक वाचाल तर तुम्ही वाचलेला तो टॉपिक तुम्ही विसरून जाल आणि answerwriting कराल सगळं वाचल्यावर तर तुम्हाला तितकीशी ते इफेक्टिव्ह होणार नाही. म्हणून टॉपिक वाचन झाल्यावर तुम्हाला UPSC PYQ लिहून बघायचं आहे. त्यानंतर आन्सर इव्हॅल्युएट करून बघा, जो काही तुम्ही आन्सर इथे लिहिताय त्याला इव्हॅल्युएट करणे आवश्यक आहे. ते तुमच्या मेंटर करून बघा किंवा तुमचे फ्रेंड कोणी UPSC याच्या आधी केलेले असणार आहे, मेन्स इंटरव्ह्यू दिले असणार आहे, त्यांच्याकडून करून बघा. काही पलीकडे जर तुम्ही टेस्ट सिरीज जॉईन केली तर त्यांच्याकडून तुम्ही ते करून बघा, पण ते होणे आवश्यक आहे कारण त्यामधून तुम्हाला जो फीडबॅक मिळतो तो आणखी तुमचा आन्सर इम्प्रूव्ह करतो. तर या सर्व गोष्टी तुम्हाला करणे आवश्यक आहे आणि होप करतो की तुम्हाला या गोष्टी कळाल्या असेल की एक्झॅक्टली कशा पद्धतीने तुम्हाला या सब्जेक्टला अप्रोच करायचा आहे, करेक्ट. आता बघा, काही असे विद्यार्थी आहे ज्यांना जे नव्याने समाविष्ट करण्यात आलेले टॉपिक आहे त्याबद्दल अजूनही संभ्रम आहे, तर त्यांचे कॉल जे आले त्यांच्यानुसार आम्ही एक कोर्स लॉन्च केलेला आहे, त्याला आम्ही म्हणतोय bridgecourse. आणि या ब्रिज कोर्समध्ये आम्ही विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड करतोय जे नव्याने समाविष्ट करण्यात आलेले टॉपिक, जसं GS1 मध्ये इंडियन society आपला, GS2 मध्ये socialjustice international relation आहे, GS3 मध्ये internal security and disaster management आहे, GS4 आपला एथिक्स आणि केस स्टडी संबंधित आहे, करेक्ट. तर या संबंधित आम्ही एक bridgecourse घेऊन येतो आहे आणि तो bridgecourse आपला कधी सुरू होत आहे, 24 नोव्हेंबर म्हणजे पुढील सोमवारपासून सुरू होत आहे, करेक्ट. आणि त्यामध्ये तो कसा असणार आहे तर लाईव्ह आणि रेकॉर्डेड फॉर्म मध्ये, करेक्ट. डेली आपले एक लेक्चर होईल, त्यानंतर तुम्हाला त्याचे रेकॉर्डिंग मिळणार रिव्हिजनसाठी, तुम्ही ते अनलिमिटेड बघू शकता जोपर्यंत आपल्या कोर्सची व्हॅलिडिटी आहे, करेक्ट. आणि त्यामध्ये टू वे फॅसिलिटी आहे, तुम्हाला जर लाईव्ह लेक्चरमध्ये काही डाऊट आले तुम्ही तिथेही विचारू शकता. त्यामध्ये तुम्हाला रिव्हिजन नोट्स आम्ही प्रोव्हाइड करू सो that की मेन एक्झामला जाण्याच्या पूर्वी तुम्ही ते फास्ट रिवाइज करू शकाल. जे काही आपण शिकणार आहोत त्या टॉपिक बद्दलची माहिती त्या कोर्समध्ये, तर त्यासंबंधीची रिव्हिजन नोट्स तुम्हाला हँडी अवेलेबल असणार आहे. त्यानंतर answerwriting प्रॅक्टिस तुमची केल्या जाणार, म्हणजे कुठलाही टॉपिक शिकवला गेल्यानंतर त्या संबंधित तुम्हाला प्रश्न दिला जाणार, तो तुम्हाला ऍक्च्युली सोडवायचा आहे, स्वतः लिहून बघायचा आहे आणि त्या पलीकडे ते जे काही क्वेश्चन्स आहे ते आपण डिस्कस करणार आहोत, करेक्ट. आणि त्यानंतर तुम्ही ते सेल्फ इव्हॅल्युएट करून बघू शकता की हा मी काय विचार करतो आहे, मी बरोबर आन्सर लिहितो आहे की नाही, करेक्ट. आणि या संबंधित आणखी जर माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर हा आपला नंबर आहे, यावर तुम्ही कॉल करू शकता. 2 नंबर दिलेले आहे, हा आणि हा दुसरा माझा पर्सनल नंबर आहे, यावर तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. त्याही पलीकडे काही विद्यार्थ्यांना फक्त answerwriting करायचं आहे आणि त्या संबंधित इन्क्वायरीज येत आहे आमच्याकडे, त्या संबंधित आम्ही rajyaseva मुख्य परीक्षेची answerwriting साठीची एक टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे आणि ती 7 डिसेंबर म्हणजे पुढील महिन्यापासून सुरू होत आहे, करेक्ट. आणि त्यामध्ये आम्ही टोटल विद्यार्थ्यांचे 12 पेपर घेणार आहोत आणि त्यामध्ये 8 पेपर हे सेक्शनल असणार आणि 4 पेपर जे असणार आहेत ते आपले फुल लेंथ पेपर असणार आहे, ठीक आहे. आणि यामध्ये आपण काय काय विद्यार्थ्यांना देतोय तर टेस्ट सिरीज जेव्हा आपला पेपर होणार त्यानंतर त्याचं डिस्कशन होणार, तुम्ही एक्झॅक्ट काय आन्सर लिहायला पाहिजे होते तर ते तुम्ही क्रॉस चेक करू शकता त्या सेशन मधनं. त्या पलीकडे तुम्हाला मॉडेल आन्सर प्रोव्हाइड केला जाणार आणि तुम्ही जे काही आन्सर लिहिलेले आहेत ते आमच्या जे एक्सपर्ट टीम आहे ज्यांनी ऍटलीस्ट इंटरव्ह्यू दिले आहेत त्यांच्याकडनं आम्ही ते चेक करून तुम्हाला परत करणार आहोत, करेक्ट. त्याही पलीकडे विद्यार्थ्यांना जर या म्हणजे जे काही आपण पेपर सॉल्व्ह करणार आहोत त्या संबंधित समजा तर आणखी काही डाऊट असतील ते विद्यार्थी आम्हाला मग पर्सनलाइज 1-to-1 आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करणार आहोत, करेक्ट. तर या संबंधित आणखी तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर हेच आपले नंबर आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं की हे 2 नंबर आहे, त्यापैकी दुसरा नंबर माझा पर्सनल आहे, ते तुम्ही कॉल करून जाणून घेऊ शकता, करेक्ट. तर होप करतो की तुम्हाला या टॉपिक बद्दल डिटेल माहिती कळाली असणार आहे, कशी तयारी करावी या संबंधित. आणखी एक महत्वाचं म्हणजे जे मी विसरलो तुम्हाला सांगायला की याची मी एक डिटेल पीडीएफ बनवलेली आहे, ज्या पीडीएफ मध्ये आपण विद्यार्थ्यांना याच टॉपिक बद्दलचे जे मायक्रो टॉपिक असतात, जसं की असुरक्षित घटक म्हणजे आपण त्याला वल्नरेबल सेक्शन म्हणतो, तर त्याच्यामध्ये कुठले घटक तुम्हाला वाचायचे आहे, त्या पलीकडे आपल्या अनुसूचित जाती जमाती या संबंधित असलेल्या काय कल्याणकारी योजना गव्हर्नमेंटने राबवलेल्या आहे त्या संबंधित इथे तुम्हाला कुठकुठले घटक वाचायचे आहेत ते दिलेले आहे. महिला आणि मुलांविषयी कुठले लॉज अवेलेबल आहे, आपल्या गव्हर्नमेंटने एनॅक्ट केलेले आहे, त्या संबंधीची माहिती आपल्याला वाचायची आहे. तर त्या संबंधीच आहे डिटेल एक पीडीएफ आहे जी आपल्या टेलिग्रामवर अवेलेबल आहे, करेक्ट. तर ही पीडीएफ तुम्ही टेलिग्रामवरून डाउनलोड करू शकता. जे टेलिग्रामची लिंक आहे ती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे युट्यूबला आणि ते तुम्ही बघू शकता, करेक्ट. तर होप करतो तुम्हाला या संबंधित डिटेल माहिती कळालेली असेल. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून विद्यार्थ्यांनाही फायदा होईल. धन्यवाद.